आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. खाली आला, घोड्यावरती बसला, पत्रिका फेकला, गेला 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 गेला. तानाजी असा गेला. गड आला पण सिंह गेला. महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाल्याबरोबर महाराजांनी स्वराज्याचे मामा सरसेनापती हंबीर मामांना बोलवलं. पण जसे मराठे पळत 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 पुण्याच्या दिशेत गेले बहादूरखान माग, आणि जसे मराठे पुण्यात आले तसे काही मराठे कात्रजच्या घाटात, काही मराठे स्वारगेटकडे आणि काही मराठे मावळकडे गेले. त्या बहादूर खानाला मराठे दिसायचे बंद झाले. अरे त्याला काय माहितीये, वारा वादळ आणि मराठे उभ्या जगात कुणाच्या बापाला सापडले. एकदा तानाजी मालुसरे राजांना भेटायला आले आणि राजांना म्हणाले, राज रायबाचं लगीन काढलंय बर का, राजा तुम्हाला रायबाच्या लग्नाला यायला लागते बर का. राज तुम्ही सहपत्नी माझ्या रायबाच्या लग्नाला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी इथनं आमंत्रण स्वीकारल्याशिवाय जात नसतो बर का. राजा म्हणला, अरे तान्हा रायबाचं लगीन काढलास होय? हा होय राज, तुम्हाला यायला लागते बर का. अरे पण तान्हा कोंढाणा घ्यायचा म्हणतोय रे. सरदिशी मागे सरला तानाजी. अहो राज, मी असताना मी माझ्या पोराचं लगीन करायचं आणि तुम्ही लढाईत जायचं, एका मावळ्याला शोभा देत नाही. राजा म्या जातो की, हातातला पत्रिका फेकला. अरे पण तान्हा तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? नाही राज, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. खाली आला, घोड्यावरती बसला, पत्रिका फेकला, गेला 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 गेला. तानाजी असा गेला. गड आला पण सिंह गेला. आमचा शिवा काशीद नाभिक समाजाचा होता. शिवाला राजांना भेटायला, राजाची कपडे घातलेला, दिसायचा राजासारखा, मिशीची स्टाईल राजासारखी, केसांची स्टाईल राजासारखी, चालायचा राजासारखा, नाव शिवा, राजांचा शिवा. राजांना भेटायला आला. राज बोलावणं धाडलं जी, शिवा हे शिवा, मातीसाठी या स्वराज्यासाठी तुझी मदत लागणार आहे शिवा. राज मला कळाले, सिद्धीला भेटायला जायचं आहे. राज हा शिवा तुमच्यासाठी, मातीसाठी, स्वराज्यासाठी स्वतःचा प्राण अर्पण करायला तयार आहे. शिवा गेला. आपली चार वर्षाची लेक जाताना त्या लेकीला शेवटचं बघितलं. बापानं लेकीला शेवटचं बघावं आणि अनंतात विलीन करावं याच्यापेक्षा मोठं दुःख नसतं. एका बापानं आपल्या लेकीला बघितलं, स्वराज्यासाठी शिवा राजांकडे गेला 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 गेला. इतिहासात शिवाजी राजा म्हणून अमर झाला. आमचे बाजी काका, राजा म्हणाले बाजी काका चला सोबत. नाही राज, लाख मेले तरी चालतील राज, स्वराज्य राहिलं पाहिजे, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राज म्या मेल्यानंतर इथल्या पिढ्या सांगतील, होय या स्वराज्यासाठी पहिली मृत्यूची पायरी बाजीप्रभू देशपांडेंनी बांधली. होय राज, एकदा संधी द्या शेवटची मरायला. ही माणसं मातीसाठी मरायला तयार व्हायची. हे ऐकल्यावरती आपल्याला भारी वाटतं, हे ऐकल्यावरती आपल्या अंगावरती काटा येतो. पण नाण्याची एक बाजू माहिती, नाण्याची दुसरी बाजू. ताईनो, या देशात एक राजा होऊन गेला, ज्या राजानं चौदा वर्ष वनवास भोगला. त्या राजाचं नाव म्हणजे प्रभू श्री मोदक काय खाल्ले आहेत का नाहीत का आवाज, प्रभू श्री राम. आपण अभिमानानं सांगतो, रामाने चौदा वर्ष वनवास भोगला हे आपण अभिमानानं सांगतो. पण रामाबरोबर रामाची पत्नी सीतेने सुद्धा चौदा वर्ष वनवास भोगला हे कुठल्या इतिहासकारांनी सांगितले? नाही सांगत आपण. लक्ष्मणानं चौदा वर्ष भावासाठी वनवास भोगला, पण कुठली चूक नसताना लक्ष्मणाच्या बायकोला लक्ष्मणा शिवाय चौदा वर्ष वनवास भोगावा लागला हे कुठल्या इतिहासकारांनी सांगितले? होय, या मातीसाठी तानाजी मालुसरे बलिदान गेलेत. पण विचार करा ताईंनो, ज्यावेळी तानाजी मालुसरे लढायला चालले त्यावेळी त्यांच्या बायकोला काय वाटलं असेल? पोराचं लगीन ठरलंय, पोराला हळद लागले आणि नवरा म्हणतोय लढायला जायचं. आताची एखादी असती म्हणली असती, काय दिले त्या शिवाजी राजानं, लेकाचं लगीन काढले, पाहुणा आल्यात, तांदूळ टाका, दुसरं कुणाला तरी पाठवा. नाही, तानाजी मालुसरेंची पत्नी म्हणते, तानाजीराव, हो तानाजीराव, तानाजीराव एक वेळ आपल्या रायबाचं लगीन नाही झालं तरी चालेल, तानाजीराव एक वेळ आपल्या रायबाचं लगीन नाही झाले तरी चालेल, पण तानाजीराव छत्रपती शिवरायांच्या कोंढाण्याचं लगीन लावल्याशिवाय तुम्ही माघारी यायचं नाही. एका बायकोनं आपल्या नवऱ्याला सांगितलंय हो, तो शिवा चार वर्षाची पोरगी, त्यानं बापाला असं या मातीसाठी बलिदान दिलं. होय, या मातीसाठी इथल्या मावळ्यांनी बलिदान दिलंय, पण त्या मावळ्यांच्या सोबतच तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी या महाराष्ट्र देशातील अनेक माई माऊलीने हातातल्या बांगड्या आणि कपाळावरचं कुंकू या स्वराज्यासाठी फोडून घेतलंय. त्यावेळी इथं बसल्या माई माऊलींच्या कपाळावरचं कुंकू रंगले, याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मग आपण नेहमी सांगतो, महाराजांनी एक आपल्याला गोष्ट शिकवली, ती म्हणजे गनिमी कावा. काय शिकवलं? गनिमी कावा, गुरिला युद्ध तंत्र. गनिमी कावा म्हणजे काय? कान देऊन ऐका काय सांगतोय. महाराजांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाल्याबरोबर महाराजांनी स्वराज्याचे मामा सरसेनापती हंबीर मामांना बोलवलं. आलं हंबीर खंबीर स्वराज्याचे हंबीर मामा. राज बोलवलं धाडलं जी हंबीर मामा, राज्याभिषेक झालाय, खर्च फार झालाय, हंबीर मामा जागा काढा मोक्याची, अशी जागा काढा की ज्या किल्ल्यावरती बक्कळ सोनं असेल. राज एक जागा आहे, कुठली? राज पुण्याकडे गेलात तर अहिल्यानगर मार्गे श्रीगोंदापशी एक धर्मवीरगड म्हणजे पेडगावचा किल्ला, वडगाव पेड वडगावचा किल्ला असं त्या किल्ल्याला म्हटलं जातं. बहादूरगड असं त्या किल्ल्याचं पूर्वी नाव होतं. राजा त्या किल्ल्यावरती बक्कळ सोनं आहे. असं हंबीर मामा एक काम करा, सैनिक किती आहे? राजा त्या बहादूर खानाकडे दीड लाखाची फौज आहे. दीड लाखाची फौज घेऊन बहादूरगडावरती बसलाय. आपल्या माय माऊलींच्या गळ्यातलं मंगळसूत्र कतल करून काढलेत आणि सोन्याचा ढीग, सोन्याची लंका त्यानं बहादूरगडावरती उभा केले. असं मग राजे सांगते झाले हंबीर मामांना, हंबीर मामा ती सोन्याची लंका कोळशाची लंका झाली पाहिजे. पण हंबीर मामा लढाई करायची, पण लढाईत एकाही मावळ्याचं रक्त सांडलं गेलं नाही पाहिजे. काय अट टाकली? लढाई करायची हंबीर मामा, पण लढाईत एकाही मावळ्याचं रक्त सांडलं गेलं नाही पाहिजे. हंबीर मामांना प्रश्न पडला, राजा कसं? तरी राजांनी सांगितलं, एक काम करा, जगातला पहिला गनिमी कावा तिथं चालू झाला. एक काम करा, तुमच्याकडे सैनिक किती? राजा माझ्याकडे साठ हजाराची फौज आहे. हंबीर मामा रायगडावरती चाळीस हजाराची फौज आहे. साठ हजार आणि तुमचे साठ हजार माझे चाळीस हजार एकत्र केले किती झाले? एक लाखाची फौज. बहादूर खानाकडे किती आहे? दीड लाखाची फौज. एक काम करा, आपल्या सैन्याचे दोन तुकडे करा, एक तुकडी साठ हजाराची आणि एक तुकडी चाळीस हजाराची करा. कान देऊ नाही का? साठ हजाराची तुकडी पुण्याखंड नगर मार्गे बहादूरगडाचा समोरचा दरवाजाच्या साईडनं उभा करा आणि उरलेली चाळीस हजाराची तुकडी हंबीर मामा तुम्ही स्वतः सैनिक घेऊन किल्ल्याचा मागचा दरवाजा कुरकुंभ गावामध्ये येतो, त्या चाळीस किलोमीटर अंतरावरती किल्ल्यापासून मागच्या दरवाजाकडे कुरकुंभ गावामध्ये तुम्ही उभा राहा. आणि ठरलं, साठ हजार मराठे बहादूरगडाचा समोरचा दरवाजा पुण्याकडे उभा राहिले आणि उरलेले चाळीस हजार मराठे बहादूरगडाचा मागचा दरवाजा कुरकुंभ गावाकडे उभा राहिले. सायंकाळ झाली, दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता सगळं सैनिक तयार झालं. साठ हजार मराठे पुण्याकडं घोड्यावरती बसले आणि मराठे थेटच किल्ल्यावरती निघाले. हर हर महादेव एकच घोषणा झाली. तसा बहादूर खानाचा सरदार पळत गेला, हुजूर मराठे आ गए क्या? दिवसा हे बेनी दिवसा कधी येत नाहीत म्हणला.
रात्री येऊन कार्यक्रम करून जाते, दिवसा आल्यात किल्ल्यावरती दीड लाखाची फौज आहे, हे कमीत कमी अडीच लाख असतील. या बहादूर खानाने किल्ल्यावरचे वॉचमॅन गेटमॅन सगळे गोळा केले, त्याचं सैनिक तयार झालं. मराठे पुन्हा आले, दोन्ही सैनिक जवळ, तलवार काढला. कोणीतरी म्हणाल हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की. तलवार काढला, वार होणार तोपर्यंत मराठ्यांनी रिवर्स गेअर टाकला, भागो. मराठे पुढं बहादूर खान माग, मराठे पुढं बहादूर खान माग, मराठे गायब. म्हटलं भेली वाटतं, साठच हजार आहे ती, मला वाटलं दोन लाख असतील. तो बहादूर खान पुण्याकंड जितम जितम करत बहादूरगडाच्या जवळ आला. जसा बहादूर खान जितम जितम करत बहादूरगडाच्या जवळ आला तसे मराठे परत मागणं पळत आले. मराठ्यांनी तलवार बाहेर काढला, नमो पार्वती पते हर हर. एकच तलवार काढला, वार होणार तोपर्यंत मराठ्यांनी परत रिवर्स गिअर टाकला, भागो. मराठे पुढं बहादूर खान माग, मराठे पुढं बहादूर खान माग. म्हणला लपाछपीचा डाव चाललाय म्हणला, बेनी हितवर येतात माघारी पळून जातात, आता यायची नाहीत म्हणला. तो परत जितम जितम करत बहादूर खान पुण्याकंड बहादूरगडाच्या दिशेने आला. जसा तो जितम जितम करत बहादूरगडाच्या जवळ आला तसे मराठे परत मागणं पळत आले. मराठ्यांनी तलवार बाहेर काढला, छत्रपती शिवाजी महाराज की. तलवार काढल्या वार होणार तोपर्यंत मराठ्यांनी परत रिवर्स गिअर टाकला, भागो. मराठे पुढं बहादूर खान माग, मराठे पुढं बहादूर खान माग. तसा बहादूर खानाचा एक सरदार म्हणाला, हुजूर लय ताणलेत, आता यायच नाहीत, तू चुप बेड म्हणला. बेनी जातील तिथं वर ताणायची म्हणला. पण जसे मराठे पळत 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 पुण्याच्या दिशेत गेले बहादूर खान माग, आणि जसे मराठे पुण्यात आले तसे काही मराठे कात्रजच्या घाटात, काही मराठे स्वारगेटकडे आणि काही मराठे मावळकडे गेले. त्या बहादूर खानाला मराठे दिसायचे बंद झाले. अरे त्याला काय माहितीये, वारा वादळ आणि मराठे उभ्या जगात कुणाच्या बापाला सापडले. इथं महाराजांचा गनिमी कावा चालू झाला. जसं बहादूर खान मराठ्यांच्या पाठीमागं पळत पळत पुण्यात गेला तसं बहादूरगडाचा मागचा दरवाजा कुरकुंभ साईडला होता. त्या कुरकुंभ गावामध्ये चाळीस हजाराची फौज घेऊन स्वतः हंबीर मामा उभा होते. हंबीर मामाला बातमी कळाली, बहादूर खान गेलाय मागं पळत. हंबीर मामा लगोलगच किल्ल्यावरती आले. किल्ल्यावरती कोण? वॉचमॅन गेटमॅन थापड्या देऊन सुजवले, सगळं सोनं घेतलं, हंबीर मामा गायब. आणि हा आला पुण्याखंड जितम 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 करत. हा जसा पुण्याखंड जितम जितम करत बहादूर खान बहादूरगडाच्या जवळ आला, बेण्याला फक्त धूरच दिसायला लागला.
त्याचा एक सरदार आला, चांगला सुजवला होता त्याला. अरे क्या हो गया? बहादूर खानाने विचारलं. हुजूर बहुत मारते म्हणला. अरे कौन? वो कमबख्त मरहट्टे हुजूर, बहुत मारते, मारने के लिए जगह नहीं रखी हुजूर. क्या? मेरे पास आ म्हणला. कौन आ गए थे? हुजूर वो मराठे आ गए थे. क्या? तो हम किसके पीछे गए थे? मराठों के हुजूर. आया कौन था? मराठे हुजूर. म्हणजे बेनेने असं फसवलंय वे, साठ हजार मराठे आम्हाला पुढनं पळवत घेऊन गेले आणि चाळीस हजार मराठे मागण्या किल्ल्यावरती आले आणि किल्ल्यावरचं सगळं सोनं लुटून गेले. जगाच्या पाठीवरती पहिली लढाई झाली ज्या लढाईत रक्त सांडलं गेलं नाही, तरी ती महाराजांनी जिंकून दाखवली. याला शिवरायांचा गनिमी कावा म्हणतात.